इसने स्टीयरिंग पे खड़ा हो गया था वो.
हाँ.
इसने गाड़ी को कंट्रोल कर लिया, घुमा लिया गाड़ी. ये तो नसीब वाला, इसने गाड़ी घुमा लिया, ये तो हमको भी लेके जाता है.
अच्छा.
ब्रेकिंग न्युज- कोंडाईबारीत चार ट्रकांचा व सुरत अमळनेर बसचा भीषण अपघात, दोन चालक कॅबिनमध्ये अडकले, एक ठार तर पंधरा प्रवासी जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटामध्ये विचित्र अपघात झाला आहे. चार ट्रकांचा व एक बस असे पाच वाहनांचा भीषण अपघात होऊन दोन ट्रक चालक केबिनमध्ये अडकले असून गुजरात राज्यातील सुरत अमळनेर बसमधील आठ ते दहा प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिकेतून दाखल करण्यात आले आहे. कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका सतत घडत असल्याने ठोस उपाययोजना आखणं गरजेचं आहे. काल घाटात एक ट्रक, दोन तेल टँकरचा अपघात घडला होता. तेलाचे टँकर रस्त्यावर उलटल्यामुळे संपूर्ण तेल महामार्गावर पडल्याने अनेक ट्रक तिथं घसरून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राष्ट्रीय महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कार्यालय जवळ आहे. संबंधित विभाग व पोलीस कर्मचाऱ्यांनी ठोस उपाययोजना न केल्याने हा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. घाटात चार ट्रकचा विचित्र अपघातामुळे वाहनांचे व मुद्देमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर ट्रक चालक सहचालक केबिनमध्ये अडकलेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन केले जात आहे. गुजरात राज्यातील बस अपघातग्रस्त झाल्याने जखमी प्रवाशांना रुग्णालयात दाखल केले आहे. कोंडाईबारी घाटात नेहमी अपघात होत असल्याने अनेकांना अपंगत्व व प्राण गमवावे लागत आहेत. या अपघातात चार ट्रक व बसचे मोठे नुकसान झाले आहे. राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी पर्यायी रस्त्याने वाहतूक वळवून वाहतूक सुरळीत केली आहे.
और फुल स्पीड पे आता था.
हाँ.
मैं मेरी साइड से चलता था, मेरी आगे वाले की गाड़ी जाती थी, वो सामने पूरा स्पीड पर, वो मेरे आगे वाले पीछे आ गई, एक के दो बार ठका, तो उसने बाद में उसकी मेरे आगे वाली दीवार पर आ गया. उसमें मेरी कुछ गलती भी नहीं, कुछ नहीं उसमें.
और कितने
वो सामने वाला पूरा स्पीड पे आया था.
फिर तुमने कैसे बचाया लोगों को?
वो वो पूरा ब्रेक में वहाँ खड़ी कर दिया साइड में ऐसा.
कितना लोग जख्मी है?
आदमी पंद्रह पंद्रह आदमी होगा.
कहाँ जा रहे थे?
सूरत अमरनेर जाता था.
ड्राइवर को बचाने का मौका ही नहीं मिला गाड़ी को, पहले पी, पीछे ठोक दिया उससे.
अच्छा. हाँ, तुमने फिर कैसा बचाया?
इसने स्टीयरिंग पे खड़ा हो गया था वो.
हाँ.
इसने गाड़ी को कंट्रोल कर लिया, घुमा लिया गाड़ी. ये तो नसीब वाला, इसने गाड़ी घुमा लिया, ये तो हमको भी लेके जाता है.
अच्छा.
घाटात वारंवार होणाऱ्या अपघाताबाबत संबंधित विभागाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.